8 वाजेपर्यंत प्रांताधिकारी, त्या माळी मॅडम जे आहेत, भूसंपादनचे अधिकारी, आम्ही सर्व कलेक्टर ऑफिसमध्ये 8 वाजेपर्यंत बसलेलो होतो आणि व्यवस्थित तिथे एजीचा अहवाल पाठवण्यासाठी सर्व चालू होतं. आणि 8:30 वाजता प्रांताधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तासाठी SP साहेबांना निवेदन दिलं की यांना पोलीस प्रोटेक्शन द्या. म्हणजे आम्हाला अंधारात ठेवायचं, तिथे आमच्याशी वाटाघाटी करायच्या, आमच्याशी बोलणी करायच्या आणि इकडे आम्हाला जेलमध्ये टाकण्यासाठी इकडे षडयंत्र रचायचं. आणि ठेकेदार आम्हाला नेहमी म्हणत असतो की ये सब मॅनेज किया है मैंने, ऊपर से नीचे से सब मॅनेज है, कुछ नहीं होने का, सब पैसा दिया है, असं तो ठेकेदार मगरूर. त्याचे आम्ही डंपर पकडले, 4 डंपर आज जवळजवळ 3 महिने झाले ते पोलीस स्टेशनला उभे आहे. त्याच्यावर तहसीलदाराला तिथे विचारलं, 1 रुपयाची कारवाई नाही. आज या आंदोलनादरम्यान सर्व आमचे जे शेतकरी समितीचे जे सदस्य होते त्यांना अटक झाली आणि आमचे पाठीराखे नेहमी आमचे जे आंदोलन आहे, आंदोलनाला काही अडचण आली तर धावून येणारे आमचे आमदार, लाडके आमदार आमचे लोकनेते चंद्रकांत भाऊ पाटील यांना सुद्धा अटक झाली. त्यांच्याबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांना अटक झाली. त्या निमित्तानं आज मुक्ताईनगरचे आमचे सर्व व्यापारी, बोदवडचे व्यापारी असतील, रावेरचे व्यापारी असतील, वरणगावचे व्यापारी असतील, कोऱ्याचे व्यापारी, अंतुर्लीचे व्यापारी, या सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला समर्थन दिलं. समर्थनात उत्स्फूर्तपणे कोणाला सांगायची गरज पडली नाही, सर्वांनी बंद पाडला. हे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष या नात्याने पण मी त्यांचे सर्वांचे व्यापाऱ्यांचे आभारी आहे.